K. D. Choudhari Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं मी सतत मागणी माझी एक हृदयातनं करत होतो की शेतकऱ्याला 150 रुपयाचा रेट जाग्यावर मिळू दे, 151चा रेट जाग्यावर मिळू दे. पण मला 151च्या रेटपर्यंत पोहोचण्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी मेहनत करून माल तयार केला आणि हे माझं वाक्य ऐकून 80-85 रुपयाचा भाव असताना एक ऊर्जा मनामध्ये तयार झाली आणि आपला माल कमीत कमी 130, 40, 150 पर्यंत पोहोचू शकतो का हा दम धरला. परंतु बागेमध्ये सगळी संकट, निसर्गाची संकटावर मात करत करत त्यांनी आज 150 रुपयाचा रेट हा जाग्यावरती घेतला. ते माझे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील शेवते गावचे अतुल तोंडले यांचा सन्मान K. D. Choudhari उद्योग समूहाचे सर्वे सर्वा आदरणीय K. D. दादा यांनी अतुलजींना गंध लावून शाल, श्रीफळ आणि गणेशरायाची प्रतिमा ही त्यांना प्रदान करावी आणि त्यानंतर ज्यांनी माल घेतला टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करूया.
घडी केली ना,
ज्यांनी माल जागेवरती खरेदी केला अशाही खरेदीदाराची आपण या ठिकाणी शाल, श्रीफळ देऊन प्रतिमा देऊन त्यांनाही सन्मानित करणार आहोत. तर प्रथमतः अतुलजींचा सन्मान
घडी करून दिली.
हे काढा काढा दे.
या ठिकाणी होत असताना ज्यांनी काळ्या मातीतून सोनं पिकवलं अशा शेतकऱ्यांसाठी आपण टाळ्या वाजूया आणि त्यांना शाल, श्रीफळ आणि गणेशरायाची प्रतिमा या ठिकाणी देऊन आपण त्यांना सन्मानित करूया.
आणला आणला. काय?
जरा इकडे जरा हात बाजूला थोडं. हा, खऱ्या अर्थानं मला अभिमान होतोय की अशा शेतकऱ्यांनी कुठेतरी वनवा पेटला, पेटता ठेवला आणि तुमच्यापर्यंत 110, 105, 120 चे रेट आज 150 पर्यंत पोहोचवण्यासाठी एक मेहनत घेतली आणि सगळीकडे आता 150चा वनवा पेटत आहे. त्याचा सार्थ मला सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि खरं तर उद्योग समूहाच्या वतीनं मला अभिमान वाटतो. तर अशा शेतकऱ्यासाठी आपण एकदा पुन्हा टाळ्या वाजूया आणि त्यांचं मनोगत घेऊया की आज आपण हा सन्मान घेताना तुमच्या भावना काय आहेत.
मार्केटमधली परिस्थिती एकदम बिकट असताना ज्या टायमीला 85-90चं मार्केट चालू होतं त्या टायमीला K. D. सरांशी आमची चर्चा होत होती. त्यांनी बकरीद नंतर मार्केट वाढणार आहे हे सांगितलं होतं. त्यानंतर मी बकरीद होस तर माल काय काढला नाही. बकरीद झाल्यानंतर 100 रुपयानं माल मागत असताना आपला माल डायरेक्ट 120 रुपयानं मागायला लागले.
त्यानंतर 2 दिवस चर्चा झाल्यावर मी थांबलो. नंतर पुन्हा 142 पर्यंत मागणी गेली. पण 2-3 दिवसानंतर पाऊस चालू झाल्यानंतर व्यापारी पुन्हा रिव्हर्स मागायला लागले. पण ह्यांचा शब्द होता की पाऊस उघडल्यानंतर पुढे जाऊन मार्केटमध्ये आणखीन वाढ होणार आहे. नंतर आपण 2-3 दिवस थांबलो तर 150 पर्यंत आपली मागणी वाढली. केडी सरांमुळे माझं 100 रुपये माल मागत असताना 150 रुपयाने माल गेला, म्हणजे 50 रुपये फायदा यांच्यामुळे झाला. आणि गेल्या वर्षी देखील 105 रुपयाने माल मागत असताना 142 रुपयाने माल गेला.
म्हणजे 1000 रुपये कॅरेटला तुमची वाढ झाली.
वाढ झाली. होय,
आता हे किती कॅरेट निघतील बागेमध्ये?
एक 10 टन माल निघेल.
10 टन म्हणजे तुमची कॅरेट किती झाली?
500 कॅरेट.
500 कॅरेट झाली. 500 कॅरेटला 1000 रुपयांनी जर म्हटलं तर किती रुपयाची वाढ झाली?
5 लाख.
5 लाख रुपये.
5 लाख रुपयाची वाढ झाली. हे 5 लाख म्हणजे सोपं नाही. 5 लाखापर्यंत पण शेतकऱ्याचं उत्पन्न पोचू शकत नाही वर्षभरातलं. ते केवळ आणि केवळ मार्केटिंगमध्ये यांनी 5 लाखाची वाढ करून दाखवली. हा, अजून तुमच्या भावना या खऱ्या अर्थानं 5 लाख जरी मिळाले तरी अजून तुमच्या भावना की आपण जे सोनं पिकवलेलं आहे म्हणजे काळ्या मातीत आणि त्याला योग्य दर मिळतोय त्याच्याबद्दल तुमच्या भावना आज काय तयार झाल्या की बाबा आज ठीक आहे मार्केटला गेलो 148 मिळाला, आज इथेही 150 मिळतात, तर त्या योग्य दर मिळत असताना तुमच्या भावना का आणि कशा पद्धतीने तयार झाल्या?
केडी सरांशी चर्चा झाल्यानंतर ह्याने जे आम्हाला सांगितलं होतं 150 पर्यंत लवकरच मार्केट पोहोचणार आहे. ज्या टायमीला 100 रुपयाची मागणी चालू होती त्या टायमीला आम्ही ह्यांचा शब्द डोक्यात ठेवला होता की आपल्याला 150 पर्यंत जायचं आहे. आणि प्रत्येक वेळेस फोनवर
जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील शेवती या गावामध्ये आज अतुलजी तोंडले यांचा 150 रुपयानं जो खरेदी झाला माल, पण तो खरेदीदार कोण आहे हे मी सांगितलं होतं त्या दिवशी. मी खरेदीदाराचाही सन्मान करेन, कारण शेवट जाग्यावर घेणारे सुद्धा व्यापारी चांगले आहेत, आज शेतकऱ्याला न्याय देत आहेत. खरं तर असा माल जाग्यावर गेल्याच्या नंतर माझ्यासारख्या आडत्याला वाईट वाटायचं कारण नाही. कारण का तर ह्यातनं जरी रिजेक्शन मार्केटपर्यंत जर पोहोचलं तरी आमची पोटं भरणार आहेत. पण ज्यांनी मेहनत केली त्याला चांगला जर रेट मिळाला तर त्याची ऊर्जा ही वाढणार आहे. आणि असे माल ज्या वेळेस आपल्या महाराष्ट्रात तयार होतील, बांधा बांधावरती गावागावात तयार होतील या ठिकाणी, त्यावेळेस असा खरीददार वर्ग एक्सपोर्टर हा आपल्या बांधापर्यंत पोहोचणार आहे. आणि देशात तर माल जाईलच, पण हा एक्सपोर्टला सुद्धा माल जाईल या लेवलवर जर तयार करणारे शेतकरी असतील. आणि त्यातच आज पाहिलं तर सांगोला, सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील अजनाळं गाव, आणि ह्या अजनाळं गाव की ज्या गावामध्ये आज शहरामध्ये बंगले पाहायला भेटणार नाहीत असं त्या गावामध्ये बंगले आहेत. मी फक्त ऐकून आहे, मी अजून त्या गावात गेलो नाही. आणि त्या गावातील संकेतजी यलमार, बरोबर, तुम्ही अजनाळेच्या आहात. आणि ह्यांची हिस्ट्री मला जी कळलेली आहे, ह्यांच्या कुटुंबामध्ये डाळिंबाची शेती 100 एकर आणि आजूबाजूच्या चुलत्यांची किंवा गावातली ही दुसऱ्यांच्या व्यापाऱ्यावरती माल अवलंबून ठेवून त्याचा रेट त्यांच्याकडनं घेण्यापेक्षा स्वतःच्या कुटुंबातलाच एक उद्योजक तयार व्हावा, एक खरीददार तयार व्हावा आणि त्यांनी माल एक्सपोर्ट करावा, देशात पाठवावा, ही भावना यांच्याबद्दल मी ऐकलेली आहे, ती बरोबर आहे. आणि त्यातच आज संकेतने आपल्या सर्व शेतकऱ्यांना संकेत दिला की प्रत्येक घराघरात जर अशी संकेत सारखी मुलं तयार झाली तर आपल्याला कुणी फसवायला सहजासहजी धाडस करणार नाही. तर अशा संकेत यलमारांचा सन्मान आमचे दोन KD Chaudhari उद्योग समूहाचे डायरेक्टर माझे थोरले बंधू गणपत आप्पा चौधरी यांनी त्यांना शाल, श्रीफळ आणि गणेशाची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान करावा आणि तो संकेतजींनी स्वीकारावा अशी मी संकेतजींना विनंती करतो. फोटो उलटा धर, सरळ बाजू खाली ठेवू ना, खाली ठेवा.
ठीक.
फोटो घ्या, फोटो घ्या. हा, हार द्या, हार द्या.
पंच पाळ घ्या. ठेवा इथं.
आता नारळ हातात ठेवून साईडला ठेवा, फोटो धरा.
खाली ठेवा वाटलं.
हा, आणि ठेवा का साईडला. आणि ही हा,
ठेवा, बघू इकडं. अरे
कारण धरता येणार नाही. तुमचाही फोटो इथं धरा, गेला तिकडे फोटो आहे का इकडे द्या.
जवळ ना. फोटो.
दोन्हीला गणपती घेणारा गणपती आणि आता देणाराही गणपती.
हा, दोन्हीला गणपती आपण दिलेला आहे. तर या डाळिंब बागेमध्ये पिकवणारा आणि खरेदी करणारा या दोघांचा सन्मान होत असताना आपण सर्व उपस्थित ग्रामस्थांनी, शेतकरी बंधूंनी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. आणि मी संकेतजींना विचारू इच्छितो की आज सगळीकडे 120, 130, 135 काठावरची पार रेट येत असताना तुम्ही धाडस आज जे पावसामध्ये 150 रुपयाचं धाडस करण्यामागचा तुमचा हेतू काय होता?
आता खरं तर सांगायचं म्हणजे कुठेही गेलो आपण मार्केटमध्ये तर एक्स्ट्राऑर्डिनरी क्वालिटीला एक वेगळंच महत्त्व आहे. तर ही मी काय स्वतःहून वेगळं काय दिलेलं नाही, ही ह्या शेतकऱ्याची मेहनत आहे म्हणून त्यांना ही रेट मिळालेला आहे.
पण तरी पण तिथपर्यंत पोहोचत नव्हते ते. तुम्ही एवढं धाडसानं आल्याबरोबर हा सौदा करत असताना जर आज ते तुमच्यासारखे व्यापारी जर बागेपर्यंत आले तर त्यांना मार्केटिंग पर्यंत जाण्याची गरज पडणार नाही. पण तुम्ही लेट आला आणि डायरेक्ट थेट तुम्ही हा 150चा रेट दिला,
हा, क्वालिटीमुळं आणि पुढं मार्केट पण जरा पाऊस थोडं
मग बाकीच्यांना ते जाणवत नव्हतं क्वालिटी या बागेत चांगली आहे.
प्रत्येक जणांचे व्यापाऱ्याचे जे त्याचे एक स्ट्रॅटर्जी किंवा त्यांच्या मार्केटच्या वरती बऱ्याचशा गोष्टी आहेत ना, पण आपल्या मार्केटला असेच रेट चालू आहेत, 40-45 पर्यंत असे चालूच होते आपले.
तुमची खरेदी चांगलीच होती आणि महाराष्ट्रामधून तिथपर्यंत आशेने पोहोचवायचा प्रयत्न करतो, तिथपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो, पोहोचत नाही, कुठेतरी खंत राहती, अरे 140 गेला पण 150 पर्यंत जायलाच पाहिजे होता.
हो, पहिल्यापासून पोहोचत.
ही खंत कुणाची तरी राहते आणि पण माल टिकत नाही, पावसाने माल खराब होतो आणि अशातच तुम्ही त्यांना आज रेट दिलेला आहे.
खराब.
तर आज तुम्ही किती वर्षापासून हा व्यापार करताय आणि त्याच्या पाठीमागे जागेवर खरेदी करण्याचा हेतू काय तुमचा?
मी एक 4 वर्षापासून व्यापार करतोय, पण आपल्याला जो माल एकदम एक्स्ट्रा ऑर्डिनरी क्वालिटी, चांगला प्रीमियम क्वालिटीचा माल लागतो, तो आपल्याला बागेत किंवा आपल्या पुण्यासारख्या ठिकाणी आडतीवरतीच मिळू शकतो. ते बाहेर इथं आजूबाजूला मिळू शकत नाही, त्यामुळे बागेतूनच आपलं जास्त चाललेलं आहे.
पण ज्या वेळेस तुम्ही गावागावात फिरता त्यावेळेस किती पर्सेंटेजच्या बागा अशा चांगल्या दिसतात तुम्हाला?
आता आपल्या सांगोल तालुका, पंढरपूर तालुक्यात एक 50% 60% शेतकऱ्यांचं प्रयत्न एकदम टोकाचे की जे अशा बागा आणण्यासाठी.
पण आणण्यासाठी प्रयत्न सगळेच करतात, 100% करतात,
50% लोकांच्या येत आहेत अशा आता सध्याला.
पण पण त्या शेतकऱ्यांना न्याय भेटतोय?
आता खरं सांगायचं म्हणजे हे मार्केटवरती पण बऱ्याचशा गोष्टी आहेत ना. मार्केट जर चांगलं नसेल किंवा आता पुढं पाऊस चालू झाला, आता तुम्ही म्हणला पावसाच्या वेळेस ह्या अशाच क्वालिटीचा माल एक 90 रुपयाने गेला होता, म्हणजे मागच्या एक महिन्याभराची गोष्ट आहे. शेवटी आम्ही आमच्या स्वतः घरचा जरी असला, ह्यापेक्षा चांगला जरी असला, पण ते मार्केटच्या वरतीच बऱ्याचशा गोष्टी आहेत ना.
ठीक आहे, पण हे मार्केट पोहोचत नाही शेतकऱ्यापर्यंत आणि कुठेतरी साखळी होती, एक जण कमी मागतो, एक जण जादा मागतो, असं ज्यावेळेस वातावरण होतं त्यावेळेस शेतकऱ्याची आशा थोडीशी निराशा होते. त्यावेळेस तुमच्यासारखा एक आडत्या व्यापारी म्हणून तुमच्या भावना त्यावेळेस मंदीमध्येच जर चांगलं पिकवलं असेल त्याबाबत त्यावेळेस काय असतात, की फायदा उचलायचा का योग्य रेट द्यायचा?
योग्य रेटच दिला पाहिजे. शेतकऱ्यांनी कष्ट करून आणलेला आहे, काय सहजासहजी या गोष्टी येत नाहीत.
योग्य रेटच दिला पाहिजे, कारण हे शेतकऱ्याचा पुत्र म्हणून ते खरीददार आज या ठिकाणी व्यापार करतायत आणि हा शेतकरी पुत्र माल पिकवतोय आणि एक आडत्या म्हणून सुद्धा मी एक शेतकरी पुत्र आहे. ज्यावेळेस शेतीची नाळ ज्याची ज्याची असेल तो कधीही फसवण्याचा प्रयत्न करणार नाही, तो योग्य रेटच देण्याचा प्रयत्न करणार. अगदी मंदीमध्ये सुद्धा हा जर रेट मिळत असेल तर मला असं वाटतंय ही संकेत सारखी मंडळी ही गावागावात तयार झाली पाहिजेत आणि आपण बाहेरच्यांना माल देण्यापेक्षा गावातलाच आपल्या कुटुंबातलीच जर व्यक्ती पुढे येऊन जर माल देशात आणि विदेशापर्यंत पाठवायला तयार झाली तर मला असं वाटतं की आपण मार्केट मार्केट म्हणतोय पण गावातच मार्केट उभं राहिलं पाहिजे आणि गावागावात त्याच्या खरेदी झाल्या पाहिजेत आणि त्याला योग्य न्याय मिळाला पाहिजे. आज आपण पाहतो की बरेचसे व्यापारी माल खरेदी करतात करतात आणि कालांतराने ते निघून जातात, त्यावेळेस बरेचसे पैसे घेऊन गेलेले असतात आणि आपल्याला ते सापडतही नाही. तर गावातलीच मंडळी असेल तर योग्य रेट दिला तर ही उद्याची शेती चांगली होईल. आज संकेतनी आज चांगल्या पद्धतीने खरेदी केलाय माल, आपण त्यांचा सन्मानही केलाय, तर पुनश्च एकदा आपण सर्वच जण त्यांच्यासाठी टाळ्या वाजूया. धन्यवाद.
कॉन्टॅक्ट नंबर आहे बाकी.